आतुरतेने वाट पाहत होतो ते आपल्या अकोट पोलीस स्टेशनचे आदरणीय पोलीस निरीक्षक दिलीपजी ठाकूर साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. नाशिकमध्ये भद्रकाली पोलीस स्टेशन असेल, त्याच्या आधी सुद्धा त्यांनी संपूर्ण कारकिर्दीमध्ये एक जनतेच्या प्रश्नावर जनतेला मदत करणारे अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं संस्थेचे व्यवस्थापक चारुदत्त पवार यांना विनंती करतो की त्यांनी ठाकूर साहेबांचा शाल आणि सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि आपल्या भागाचे कर्तव्यदक्ष अधिकारी ठाकूर साहेब यांचा सत्कार या ठिकाणी संस्थेचे व्यवस्थापक चारुदत्त पवार या ठिकाणी करताय. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. धन्यवाद सर. ठाकूर साहेब आत्ताच आलेले आहेत आणि त्यांच्याशी बोलताना अतिशय आनंद वाटला की आपण त्यांना योग्य कार्यक्रमाच्या ठिकाणी बोलवलेलं आहे. सरांनी आत्ताच सांगितलं की बाबूजी या संस्थेचे संस्थापक जे चेअरमन आहेत त्यांना जवळून पाहिलेलं असलेले नेते म्हणून त्यांनी तुम्ही पाहिलेलं आहे. त्यांच्या लहानपणाच्या काळामध्ये प्रचार कार्यात सुद्धा ठाकूर साहेबांनी सहभाग घेतलेला आहे आणि आज बाबूजींच्या ह्या शंभराव्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या आमच्या सहा शाखा ठाकूर साहेब कार्यरत आहेत, त्यामध्ये मुख्य कार्यालय बाबूजींनी स्थापन केलेलं मनमाडला मुख्य कार्यालय छत्रपती पतसंस्थेचं आहे. नांदगाव, पेठ, ओझर, वडाळीभोई आणि नाशिक या ठिकाणी या सर्व शाखा आमच्या कार्यरत आहेत. आणि बाबूजींनी लावलेला हे वटवृक्ष आज संपूर्ण दहा हजार पेक्षा अधिक सभासदांना वेगवेगळ्या प्रकारे आर्थिक मदत करण्याचा प्रयत्न करतो. या संस्थेची भूमिका आहे की लहान छोट्या कर्जदारांना मदत करणं, त्यांचा विकास होणं ही आमची भूमिका आहे. छोटे किराणा दुकानदार असतील, भाजी विक्रेते असतील, सर्व लघु उद्योजकांना मदत करण्याचं काम या संस्थेच्या मार्फत गेले एकतीस वर्ष या नाशिक शहरामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आणि नाशिक शाखेला एकतीस वर्ष पूर्ण होत आहे. एकोणीसशे त्र्याण्णव ला या पतसंस्थेची स्थापना पवननगर या ठिकाणी झाली होती. त्याचा आम्हाला अतिशय आज आनंद वाटतो की त्या शाखेसाठी उद्घाटनाला आलेले आमचे सहकारी तत्कालीन संचालक शंभूशेठ शिरसाट ते आज येऊ शकले नाही तब्येत अस्वस्थामुळे, परंतु आज या पवननगर, सिडको आणि या सर्व भागामध्ये अनेक कर्जदार सभासद या ठिकाणी आहेत आणि म्हणून सर्व सभासदांना या ठिकाणी पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो. आणि आजचा जो गुणगौरव आयोजित केलेला आहे त्या बाबतीत भूमिका संस्थेच्या व्यवस्थापकांनी सांगितली की पालकांचा जो काही पालक आपल्यासाठी कष्ट करतात, कोणत्याही प्रकारचा व्यवसाय करून आपल्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण घ्यावं यासाठी प्रयत्न करतात. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनाही आवाहन करतो की आई वडिलांचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करण्याकरता अधिक चांगला अभ्यास करावा आणि आपल्याला जी काही मदत लागेल ती मदत सुद्धा कर्ज रूपाने असेल, इतर माध्यमातून असेल, ती सुद्धा आम्ही करण्याचा प्रयत्न करू. हा शब्दही छत्रपती पतसंस्थेच्या वतीने आपल्याला देतो. आणि या ठिकाणी वडळे भोईच्या व्यवस्थापक उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार रमेश आयरे यांनी करावा. त्यानंतर ठाकूर साहेब आपल्याशी मार्गदर्शन करतील. वडळे भोईचे व्यवस्थापक यांचा सत्कार रमेश आयरे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. या या लवकर या. छत्रपती पतसंस्थेमध्ये स्त्री पुरुष समानता आहे. महिलांच्या नेतृत्वामध्ये चालणारी ही संस्था अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम करते आहे. संस्थेच्या व्यवस्थापक म्हणून काम पाहणाऱ्या जाधवताई यांचा सन्मान या ठिकाणी संस्थेचे रमेश आयरे या ठिकाणी करतायत, त्यांनी तो करावा असं विनंती करतो. पोलीस आणि नागरिक यांचं नातं अतिशय महत्वाचं असतं आणि म्हणून आपल्याच परिसराचे आपले पालक असलेले आदरणीय ठाकूर साहेब पोलीस निरीक्षक आंबेड पोलीस स्टेशन यांना विनंती करतो की या प्रसंगी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं असे मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद राजूभाऊ. खरं तर आज रविवार असल्यामुळे एकच दिवस सुट्टीचा मिळतो, त्यामुळे सकाळपासूनच सगळे जायला वर्कआउट दिसतात. त्यामुळे मी उशिरा आलो, मनापासून तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. सॉरी म्हणतो. आता या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय आणि गेल्या दोन वर्षांपासून मी जेव्हापासून भद्रकालीला आहे तेव्हापासून माझ्याशी जुडलेले राजूभाऊ, यांचा प्रत्येक आंदोलनाच्या वेळी बंदोबस्त देण्यापासून आमची कटकट व्हायची आणि कार्यक्रम अगदी आनंदाने पार पाडायचे. सगळे सगळे शांततेनं आणि सांगितलेल्या पद्धतीनं ते कार्यक्रम पार पाडतात. एक शिस्तबद्ध असं नेतृत्व म्हणावं लागेल त्यांचं, जे या शहरामध्ये अविरत काम करते. खरं तर हा गुणगौरव सोहळा आपल्या प्रत्येक मुलाकडे आईबाप हे आपलं स्वप्न म्हणून पाहतात. जे आपल्याला आयुष्यात मिळालं नाही ते देण्याचा आटोकाट प्रयत्न करतात. मुलं पुढं जावे जगामध्ये. आई आणि बाप हेच दोन असे आता असे आहेत की जे आपल्या मुलाला पुढे गेलेलं पाहतात. नाहीतर इथे प्रत्येक ठिकाणी स्पर्धा आहे. भावा भावात सुद्धा एखादा मोठा भाऊ जर घरी एखादा चांगला कार्यक्रम केला किंवा तो चांगला त्याचं नाव लौकिक वाढायला लागलं तर लहान भावाला काही पसंत पडत नाही आणि भानगडीला सुरुवात होते. पण एक आई वडिलांना.